आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Maharashtra शासनाचा नियम आहे की शालाबाह्य कोणताही विद्यार्थी राहणार नाही. या आधारे येरवडा परिसरातील आणि कोरेगाव पार्क परिसरातील पूज्य कस्तुरबा गांधी इंग्लिश मीडियम स्कूल आणि येरवड्यातील मातोश्री इंग्लिश मीडियम स्कूल या आकांक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने महानगरपालिका या शाळा चालवते. बारा ॲडमिशन हे चार नगरसेवकांच्या माध्यमातून ह्या शाळेत होत असतात. मात्र मागच्या दोन वर्षापासून पुणे शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या कोणत्याही निवडणुका झालेल्या नाहीत, त्यामुळे कोणीही नगरसेवक या ठिकाणी पदावरती राहिले नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी हे प्रशासन चालवण्यासाठी, शिक्षण संस्था चालवण्यासाठी आपले प्रशासकीय अधिकारीच हे सर्व या ठिकाणी चालवत आहे. मात्र शाळेत हे जे बारा रिक्त जागा आहेत त्या जागा भरल्या जात नव्हत्या. माझ्यासोबत पालक आहेत फिरोजभाई, यांनी ही बाब लक्षात आणून दिली की यांच्या मुलांचं ॲडमिशन त्या ठिकाणी लॉटरी सिस्टमने झालं, मात्र जास्त ॲडमिशन झाल्यामुळं त्यांचा वेटिंगला नंबर गेला त्यांच्या मुलाचा मुलीचा. तर मग ते ॲडमिशन बा बारा जागा शिल्लक असताना देखील त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येत नाही, अशी शाळेची पण अडचण झाली. शाळेशी संवाद साधला असता शाळेने सांगितलं की त्यांच्याकडं तसं करार नाही आहे की महानगरपालिकेने आम्हाला आदेश दिले तर आम्ही त्या नगरसेवकांच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या ठिकाणी आम्ही त्या जागा भरू, पण त्यासाठी आम्हाला तसं पत्र आलं पाहिजे. पण ते पत्र आज आम्ही शिक्षण अधिकारी मान्य चव्हाण मॅडम यांच्याशी संवाद साधला असता आम आदमी पार्टीच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा केल्यानंतर आज आमच्या हाती हे ते परिपत्रक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये पुणे शहरातील आकांक्षा फाउंडेशनच्या सोबत आपलं टायअप असणाऱ्या महानगरपालिकेच्या पाच शाळा आहेत, म्हणजे बारी पंचे साठ विद्यार्थ्यांना या इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये आता ॲडमिशन मिळणार आहे. कारण या ठिकाणी आता कोणी नगरसेवक नाही, प्रशासकीय राज आहे, त्यामुळे आपले शिक्षण अधिकारी हेच हे ॲडमिशन करू शकतात. आणि तसं त्यांनी अलॉटमेंट लेटर परिपत्रक आज या ठिकाणी काढलेलं आहे. हे सातत्याने आम आदमी पार्टी आणि पालकांनी आम्ही या ठिकाणी पाठपुरावा केला, त्याचं हे यश आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.